नमस्कार, मी रश्मी खेडीकर. NavaRashtraमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आता व्हॅलेंटाईन्स वीकला जी आहे सुरुवात झालेली आहे आणि व्हॅलेंटाईन्स म्हटलं तर सगळ्यात पहिले डोक्यात काय तर गिफ्ट्स, गुलाब, रोज आणि प्रेम व्यक्त करण्यासाठी रोजपेक्षा गुलाबापेक्षा चांगलं ऑप्शन काय आहे. आणि आता मी Nagpurच्या फुल मार्केट इथे आलेली आहे. फुल मार्केटमध्ये आपण बघू शकतो की व्हॅलेंटाईन्स डे आहे आणि पहिला डे म्हणजेच रोज डे असतो आणि वेगवेगळ्या प्रकारचे फ्लावर्स आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. खास करून गुलाब आपण पाहिलं तर लाल रंगाचं, गुलाबी रंगाचं, असं वेगवेगळ्या पद्धतीचे गुलाब इथे आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि सगळे व्यापारी जे आहे, फुल विक्रेता जे आहे, फुल विकण्यासाठी जे आहे सज्ज झालेले आहे. व्हॅलेंटाईन्स डेसाठी गुलाबाची पॅकिंग करण्यापासून सगळं करण्यापासून आणि एक म्हणजे व्हॅलेंटाईन्स डे आल्यामुळे बाजारात जे आहे, मार्केटमध्ये जे आहे फुलांची, खास करून गुलाबाच्या फुलांची आवक जी आहे मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि त्यासोबत दरसुद्धा वाढलेले आहे. आता त्याचे दर काय आहे आणि काय रेट्स असणार आहे, वेगवेगळ्या गुलाबाचे कशा पद्धतीने रेट्स असणार आहे आणि ते कधीपर्यंत असणार आहे, जाणून घेऊयात इथल्या फुल विक्रेत्यांकडनं. तर आता व्हॅलेंटाईन्स वीकला सुरुवात झाली आहे आणि व्हॅलेंटाईन्समध्ये फुलांना जास्त मागणी असते. आपण रोज म्हटलं, गुलाब म्हटलं, तर यावेळेस काय दर आहेत?
यावेळेस दरवेळ पेक्षा दरात थोडी वाढ झालेली आहे आणि येणाऱ्या जे म्हणजे आता हे फेब्रुवारी मंथ असल्यामुळे आता रोजला जे डिमांड आहे ते व्हॅलेंटाईन डेमुळे थोडंसं जास्त वाढ झालेली आहे. वरून लग्न समारंभ आणि बाकीचे जे आहे प्रोग्राम्स त्यांच्यातही वाढ झालेली आहे. त्यामुळे मालाचे
रेट्स पण वाढलेत ना गुलाबाच्या फुलाचे, काय रेट्स आहे म्हणजे?
त्यामुळे रेट जे आहे ते वाढलेले आहे. डच रोज जसं रेड रोज जे आहे, रेड रोजचा एक बंडल 20 फुलांच्या तो 100 रुपये जनरली जातो. पण यंदा हे व्हॅलेंटाईन डे असल्यामुळे त्याच्यात प्रचंड वाढ झाली आहे. म्हणजे म्हणू शकतो आपण दुप्पटीनं वाढलेला आहे. म्हणजे आज जे 100 होता तो आज 200-250 रुपये बंडल विकत आहे.
हे आता याचे रेट खूपच आहेत. कसं आता माल कमी येऊन राहिला आहे, त्यामुळे याचे रेट जास्त आहे. आणि आता शादीचे ठोक पण आहे, त्यामुळे रेट याचे जास्त आहेत.
मी घेतलाय आणि खूप सुंदर आजींनी असं विणलं आहे. आजी काय सांगाल, आता व्हॅलेंटाईन्स वीक सुरू आहे आजी, व्हॅलेंटाईन्समध्ये प्रेमाची भावना काय आहे तुमच्या मनात?
हां. तर माझ्यामध्ये प्रेमाची भाव म्हणजे मी कशी एक समाज कार्यकर्ता आहे आणि मी म्हणजे माझ्या मनामध्ये खूप म्हणजे इच्छा आहे की म्हणजे चांगल्या लोकांनी चांगलं कामं करावं, चांगले कामं करावं तर चांगले लोक म्हणजे समोर येतील.
समोर येते. व्हॅलेंटाईन्स वीक सुरू आहे तर ते फुलांची किंमत कशी आहे, दर कसा आहे फुलांचा?
आता 350-400 रुपये बंडल, 20 फुलांच्या बंडल रेट आहे कलरफुलमध्ये, रेटमध्ये 300 रुपये.
कलरफुलमध्ये सगळ्यात महाग कुठल्या रंगाचं फुल असतं?
सगळ्यात महाग पिंक आणि व्हाईट.
पिंक आणि व्हाईट. आणि लाल रंग?
लाल थोडा सस्ता आहे, 300 रुपये.
तर आता व्हॅलेंटाईन्स वीकला लोकांची गर्दी कशी आहे, लोकांची मागणी कशी असते?
भरपूर मागणी आहे. आता का सीझनच चालू आहे ना लग्नाचा, व्हॅलेंटाईन डे, रोज डे, सगळे आता म्हणजे डेज लागले. इथून बेंडिंग झाली आहे, माल कमी आहे, त्यामुळे रेट जास्त आहे.
दादा, आत्ता व्हॅलेंटाईन्स वीक सुरू झालेला आहे, तर याच्यामध्ये गुलाबाच्या फुलांना खूप मागणी असते, तर आता त्याचे दर कसे आहेत?
दर आता दर याने 600, 600, 800पर्यंत, 1000 रुपयापर्यंत जाणार.
जर एक गुलाब घ्यायचं असलं, आता नॉर्मली आपण 10 किंवा 20 रुपयाला गुलाब पडतं, पण आता या वीकमध्ये गुलाब कितीला असणार?
ते 50 रुपये, 60 रुपयाला पडणार.
50 रुपये, 60 रुपयाला एक गुलाब. आणि
रॅपिंग करून, रॅपिंग करून.
रॅपिंग करून. आणि दादा, गुलाब आपण पाहतो की पिवळ्या रंगाचं असलं, गुलाबी असलं, रेड, ते कलर वाईज पण याचे रेट्स वेगवेगळे असतात का?
वेगवेगळे असतात कलरचे.
कलर्स वाईज आणि यावेळेस कशी मागणी आहे, कशी आवक आहे गुलाबाच्या फुलांची?
कलरचे हो. आवक याने पुष्कळच महागच राहणार आणि जास्ती लोक आता यावर्षी आणि मानणार आहे.
त्यासाठी आता व्हॅलेंटाईन्स वीक आहे दादा, तुमच्या इथे कशा पद्धतीने हे केले जाते, गुलाबाचे रेट्स कशा पद्धतीने ठरवले जातात?
त्यामुळे बस. आणि आम्हाला जे तिथून पुण्यावरून, nashikवरून रेट लागून येते, मग आम्ही त्याच्यावर 10 रुपयाची मार्जिन ठेवतो.
आणि त्यानुसार
त्यानुसार आम्ही बंडल विकतो.
आणि मग आता व्हॅलेंटाईन्स वीक आला तर कोणी भाव वगैरे करत नाही का गुलाबाचे फुलं, कारण इतके महाग होतात?
भाव करतेत ना, भाव करतेत, असं काही नाही, भाव करते.
भाव करतात. तर आता मी Nagpurच्या फुल मार्केट इथे आलेली होती. आपण पाहिलं आहे की व्हॅलेंटाईन्स वीकला सुरुवात झालेली आहे आणि फुलांची आवक तर वाढलीच आहे, पण सोबत त्याचे दरसुद्धा वाढले आहे. जर आता 10-20 रुपयाला मिळणारं गुलाब जे आहे ते आता 40 आणि 50 रुपयाला मिळत आहे, विथ पॅकिंग वगैरे करून, रॅपिंग वगैरे करून, आणि ते तुमच्या प्रियजनांना तुम्ही देता. आणि व्हॅलेंटाईन्स म्हटलं तर फुलांची आवक चांगली झाली आहे, गुलाबाची आवक चांगली झालेली आहे, प्रत्येक गुलाबाचे रेट्स जे आहेत ते वेगवेगळे आहेत. आणि असंच तुम्हाला आता व्हॅलेंटाईन्स वीक सुरू असल्यामुळे तुम्हाला प्रेमाला घेऊन तुमच्या काय भावना आहे, तुम्ही तुमचं प्रेम कशा पद्धतीने व्यक्त करताय हे तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच व्हॅलेंटाईन्स डेच्या अपडेट्स मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहे. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा. मी रश्मी खेडीकर, NavaRashtra, Nagpur.